आपण पाहत आहात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील घडामोडींचा वेगवान आढावा देणारं न्यूज नेटवर्क zee सज्ज मराठी नाईन न्यूज.
शिल्पकला क्षेत्रावर आपले आणि महाराष्ट्राचे नाव कोरणारा तपस्वी शिल्पकार काळाच्या पडद्याआड गेला आहे, अशी शोकभावना व्यक्त करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पद्मभूषण, महाराष्ट्र भूषण, ज्येष्ठ शिल्पकार डॉक्टर राम सुतार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी राम सुतार यांचे सुपुत्र अनिल सुतार यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून त्यांचे सांत्वन केले. मुख्यमंत्र्यांनी शोकसंदेशात म्हटले आहे की त्यांच्या निधनाने जागतिक कीर्तीचा कलाकार आपल्यातून निघून गेला आहे. प्रमाणबद्धता, त्यातील जिवंतपणा हे त्यांच्या कलेचे वैशिष्ट्य होते. नवी दिल्लीतील निवासस्थानी महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार स्वीकारताना त्यांनी महाराष्ट्र माझा या गीताच्या ओळी उच्चारल्यानंतर भारावलो होतो. छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योती आणि सावित्रीबाई फुले, आपले संत अशा मोठ्या मांदियाळीच्या शिल्पांना त्यांनी आकार दिला. या शिल्पांच्या माध्यमातून त्यांची कला शतकानुशतके आपल्या स्मरणात राहील आणि प्रत्येक शिल्प पाहताना त्यांचेच स्मरण होईल, अशा भावना व्यक्त करत सुतार कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचे मुख्यमंत्र्यांनी म्हटले आहे. दरम्यान राम सुतार यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना दूरध्वनीवरून करण्यात आलेली विनंती उत्तर प्रदेश सरकारने तत्काळ मान्य केली असून त्यानुसार सुतार यांच्या पार्थिवावर नॉयडा येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.
zee सज्ज मराठी नाईन न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.